हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, फॅट कमी करायचं आहे, तुम्हाला जास्त तुम्ही जंप करू शकत नाही किंवा उड्या मारायच्या नाहीये, दररोज काय एक्सरसाइज करायच्या ह्या तुम्हाला समजत नसतील, तर फ्रेंड्स मी तुम्हाला आज खूप साध्या आणि सिंपल खाली मॅटवरती बसून काही एक्सरसाइज दाखवणार आहे. खूप सोप्या आहेत, तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुमचं कितीही वजन असू द्या, तुम्हाला नक्की ह्याचा रिझल्ट दिसणार आहे. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला कंटिन्यू आठ दिवस तरी तुम्हाला डेली करायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ना तुम्हाला तीन तीन किंवा चार चार सेट मारायचे आहेत, तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. आणि तुमचं खाणंपिणं सुद्धा तुम्हाला थोडं कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. जास्त हेवी जेवण जेवू नका, जेवढं तुम्हाला पाहिजे, तुमच्या पोटाला पाहिजे तेवढंच जेवा. जेवण पोषणमध्ये घ्या, क्वांटिटी बघा तुमच्या जेवणाची, पाणी सर्वात जास्त प्या, जेवणामध्ये सॅलड ठेवा, चांगले तुम्हाला तुमची झोप सुद्धा पूर्ण झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही सुद्धा तुमचं वजन नक्की कमी करू शकता. तर मग चला फ्रेंड्स, काय एक्सरसाइज आहेत त्या पाहूया. तुम्हाला एक्सरसाइजच्या अगोदर इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या आहेत. जर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत एक्सरसाइज करताय तर व्हिडिओ पॉज करा आणि एक्सरसाइज कंटिन्यू करा. तर चला पाहूया ती पहिली काय एक्सरसाइज आहे. बसलोय मांडी घालून तसंच आपल्याला बसायचं आहे. फक्त थोडेसे पाय लूज ठेवा, जेणेकरून आपले पाय वरती उचलणार नाहीत. आपला डावा हात आपल्याला पाठीमागे कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला आपल्या उजवा हात वरती उचलायचा आहे. आणि तुम्ही जेवढं खाली जाऊ शकता तेवढं तुम्हाला खाली जायचंय आणि ते तुम्हाला होल्ड राहायचंय. सुरुवातीला इथे काउंट करा, one two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर आपल्याला सेम आपला उजवा हात आपल्याला पाठीमागे ठेवायचा आहे, डावा हात इथे श्वास घेत वरती उचलायचा आहे, हात पूर्ण कानाला टच होऊन आला पाहिजे आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. तुम्ही ह्याचं काउंटिंग हळूहळू वाढवू शकता. इथे व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे मी तुम्हाला इथे दहा दहा काउंटिंग करून दाखवत आहे. आणि त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज आहे ना ती कंटिन्यू करणार आहोत. तुमचा जो काही तुमचं पोट आहे ना ते खूप सुटलेलं असेल किंवा कंबरेचा घेर खूप जास्त दिसतोय तो या एक्सरसाइजमुळे नक्की कमी होणार आहे. फक्त तुम्हाला ही एक्सरसाइज कंटिन्यू करून बघायची आहे. तुमचा जो प्रेशर आहे ना तो पूर्ण कमरेवरती येणार आहे. तर आता आपण कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे आणि वीस वेळा काउंट केलात की थोडं थांबा, त्याच्यानंतर दुसरा सेट मारा. असे तुम्हाला चार सेट मारायचे आहेत फ्रेंड्स. बघा तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. फक्त खाली बसल्या बसल्या एक्सरसाइज करायची आहे, कुठेही जायची गरज नाहीये तुम्हाला. फक्त स्वतःसाठी थोडा वेळ काढून करा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. तुम्ही जेवढे सुरुवातीला करू शकता तेवढे ओपन करा, एवढेच होत आहेत चालेल, जेवढे होत आहेत तेवढे करा. बसायचं आहे, पाठीमागून आपल्याला बेंड व्हायचं नाही, असं वाकायचं नाहीये, सरळ बसा. दोन्ही हात डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे इंटरलॉक करून. इथे श्वास घेतला, श्वास सोडत आपला उजवा आपला हात आहे ना, आपल्या उजव्या हाताचा कोपरा आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. होत नसेल तर जेवढा होतोय तेवढा करा. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे फ्रेंड्स. याचे सुद्धा तुम्हाला चार सेट किंवा तीन सेट मारा चालतील. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपल्याला सरळ पाय ठेवायचंय, थोडंसं गॅप ठेवा पायांमध्ये तरीही चालेल, जॉईन केले तरीही चालतील. तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे तसे तुमचे पाय ठेवायचे आहे. दोन्ही हात समोर ठेवायचे, थोडंसं खालून बेंड व्हायचं आहे, पाय वरती उचलायचे, जवळ घेऊन यायचे. One two three four five six seven eight nine ten and relax. Friends, he exercise आहे ना तो तुमच्या पोटावरचा फॅट कमी करायला तुम्हाला खरंच खूप मदत करणार आहे. थोडीशी सुरुवातीला कठीण वाटेल पण तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल. तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येणार आहे. नक्की ट्राय करा. दहा दहाचं काउंटिंग करून असे चार सेट मारले तरीही चालतील, हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना फोल्ड करून ठेवायचं आहे, थोडंसं गॅप ठेवा पायांमध्ये आणि आपल्याला आपली आपले दोन्ही हात पण समोर ठेवायचे आहेत आणि मान थोडीशी वरती उचलायची आहे आणि दोन्ही पाय वरती. One two three four five six seven eight nine ten and slowly relax.
तुमचा थोडासा प्रेशर तुमच्या सुरुवातीला मानेवरती येऊ शकतो. थोडीशी हलकी मान वरती उचलली तरीही चालेल. बघा फ्रेंड्स, याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. फक्त एक दिवस तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही करून तर बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. सुरुवात तर करा पहिला एक्सरसाइज करायला, हळूहळू तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसेल आणि तुम्ही सुद्धा तुमचा फॅट लॉस आणि वेट लॉस नक्की करू शकता. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये. धन्यवाद.